अगदी आनंद सर, काही क्षणांसाठी थांबवतो. महत्वाची बातमी, निकालाआधीच आता या ठिकाणी जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. सांगलीमध्ये Vishal Patil समर्थकांकडून जल्लोष पाहायला मिळतोय. सांगलीमधून ही महत्वाची अपडेट, निकालाआधीच Vishal Patil यांचा जल्लोष पाहायला मिळतोय. त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक या ठिकाणी जल्लोष करतानाचं चित्र सध्या सांगलीमध्ये पाहायला मिळतंय. सांगलीमध्ये Vishal Patil या समर्थकांचं या ठिकाणी जल्लोष पाहायला मिळतंय. निकालाआधीच हे चित्र आपल्याला सांगलीमध्ये पाहायला मिळतंय. काटेकी टक्कर ह्या ठिकाणी झालेली होती आणि यामध्येच आता सांगलीमध्ये निकालाआधीची ही दृश्य आपण पाहतोय. Vishal Patil यांच्या कार्यकर्त्यांचा हा जल्लोष या ठिकाणी गुलालाची उधळण करत या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जल्लोष आपण पाहतोय. कल अजूनही हाती येणं बाकी असतानाच मात्र Vishal Patil यांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष हा आपण सांगलीमधून पाहतोय. ही थेट दृश्य आपण सांगलीमधली पाहताय. निकालाआधीच या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळतोय. गुलाल उधळत या ठिकाणी समर्थकांचा जल्लोष सांगलीमध्ये पाहायला मिळतोय. सांगलीमध्ये ही काटेकी टक्कर आपण पाहिलेली होती. अनेक आरोप प्रत्यारोप झालेले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री दिग्गज नेते ह्या ठिकाणी प्रचाराला आलेले होते. मात्र दुसरीकडे विरोधकांनी देखील ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रचार केलेला होता आणि त्याचेच कल येण्याच्या आधीच आता या ठिकाणी Vishal Patil यांच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी जल्लोष करतानाचे चित्र सध्या सांगलीमध्ये पाहायला मिळतोय. तर लोकसभेचा सर्वप्रथम निकाल आपण जय महाराष्ट्रावरती पाहताय. दरम्यान सांगलीमधला हा सर्वात महत्त्वाचा निकाल आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण देश.